नमस्कार मंडळी, आज आपण आषाढ स्पेशल उपवासाचा डोसा पाहणार आहोत. उपवास म्हटलं की तेलकट तुपकट पदार्थ डोळ्यासमोर येतात, पण आज आपण अगदी कमीत कमी वापर करून कुरकुरीत असा जाळीदार उपवासाचा डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासोबतच आपण उपवासाची चटणीसुद्धा पाहणार आहोत. उपवास म्हटलं की आपण तेलकट तुपकट पदार्थ खातो आणि त्यामुळे वजन वाढण्याची सुद्धा आपल्याला भीती वाटते, पण यामुळं अजिबात वजनसुद्धा तुमचं वाढणार नाही. असा पौष्टिक, बराच वेळ खाल्लं तरी पोट भरल्यासारखं वाटतं, पौष्टिक कुरकुरीत जाळीदार उपवासाचा डोसा कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी इथे मी एक वाटी भगर घेतली आहे, म्हणजेच वरई घेतली आहे. आता त्यामध्ये आपल्याला पाव वाटी साबुदाणा घालायचा आहे. आता आपल्याला हे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा यामध्ये काही घाण कचरा असतो, त्यामुळे तो निघून जातो. आपण उपवासाचा डोसा तयार करणार आहोत, त्याला छान बाइंडिंग येण्यासाठी इथे मी थोडासा साबुदाणा घेतला आहे. दोन पाण्याने इथे मी आता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आपलं जे साहित्य आहे त्यावर थोडंसं अगदी वरती पाणी आलं पाहिजे, इतपत आपल्याला हे भिजायला घालायचं आहे. कमीत कमी एक तास तरी हे भिजलं गेलं पाहिजे. साबुदाणा आणि वरई मी इथे दीड तास भिजू घातला आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा आणि भगर जे आहे ते घालायचं आहे आणि बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. इथे मी पाण्यासोबतच याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी एक बटाटा उकडून घेतला आहे, तो यामध्ये घालायचा आहे. बटाटा यामध्ये घातला ना त्यामुळे चव अगदी छान लागते. हवं तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची आणि जिरेसुद्धा घालू शकता, पण मी प्लेन डोसा बनवणार आहे त्यामुळे मी इथे घातलेलं नाही आहे. मिक्सरमध्ये छान असं इथे मी फिरवून घेतलेलं आहे. इडलीचं बॅटर कसं असतं अगदी त्याच पद्धतीने हे दिसतं. इथे अगदी स्मूथ असं बॅटर आपलं तयार झालं आहे. आता हे दहा मिनिट बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण चटणी कशी तयार करायची ते पाहूया.
मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल मिरची,
खोबरं घेतलं आहे. ओलं खोबरंसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. थोडेसे शेंगदाणे घ्यायचे म्हणजे चटणी अगदी छान तयार होते. चवीनुसार मीठ घालायचं. दोन चमचे दही घातलं आहे.
थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरमध्ये बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. इथे आपली मस्त अशी चटणी तयार आहे. आता डोसा तयार करायला घेऊया. त्या अगोदर इथे मी पाव वाटी ताक घेतला आहे आणि छान एकत्र करून घेतला आहे. ताकाऐवजी तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता. ज्यावेळेस आपण डोसा बॅटर हे मिक्सरमध्ये फिरवतो ना त्याच वेळेस दही घालायचं आहे. तवा इथे छान गरम झाला आहे. तव्यावर थोडंसं तेल घालायचं आणि पाणी शिंपडायचं आहे. टिश्यू पेपरने हे सर्व पुसून घेतलं आहे. आता पळीने छान डोसा बॅटर घ्यायचा आहे, मध्यभागी घालायचं आणि गोल गोल फिरवत हा डोसा तयार करून घ्यायचा आहे.
आज आपण इथे अजिबात इनो सोड्याचा वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा अगदी जाळीदार असा उपवासाचा डोसा आपला तयार होतो. डोसा घालून झाल्यानंतर गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता वरची जी बाजू आहे ती थोडीशी सुकली आहे आणि साईडच्या ज्या कडा आहेत त्यासुद्धा अगदी छान निघालेल्या आहेत. इथे आपला अगदी मस्त कुरकुरीत जाळीदार उपवासाचा डोसा तयार झाला आहे. अगदी झटपट कमी साहित्यामध्ये तयार होतो. उपवास म्हटलं की आपण तेलकट तुपकट पदार्थ खातो, त्यापेक्षा असे डोसे तुम्ही नक्की करून पहा. दुसरासुद्धा डोसा आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. प्रत्येक वेळी डोसा तव्यावर घालण्या अगोदर मिश्रण जे आहे ते तळापासून हलवून घ्यायचं, म्हणजे डोसा अगदी छान तयार होतो. फक्त एक चमचा तेलामध्ये इथे आपला अगदी मस्त कुरकुरीत जाळीदार उपवासाचा डोसा तयार झालेला आहे. आजच्या उपवासाच्या डोसाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.